Swadisht Menuमध्ये स्वागत आहे. मी प्रतिभा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा.
ओम भूर्भुवस्सुवः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्.
धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. चला तर आज आपण भरली गिलकी कशी बनवायची ते बघतोय आणि त्यासाठी आता मसाला करून घेऊ. एक वाटी तीळ घेतली आहे. तीळ आपण आता भाजून घेऊ चांगले. एक वाटी तीळ आणि एक वाटी शेंगदाणे असा आपण मसाला बनवतोय. आता चांगली तीळ भाजून घेऊ. हे बघा, तिळीचा आवाज येतोय ना तुम्हाला, अशी तीळ भाजली गेली पाहिजे. खमंग वास येतो, सुगंध येतो छान. तीळ बघा आपली आता खमंग भाजून झाली आहे. हे पहा, तडतडली छान आणि सुगंधही सुटला आहे मस्त. आता आपण गॅस बंद करून घेऊ. हे बघा, असे गिलके कापून घेतलेत आपण. हे बघा, पाहू शकता तुम्ही. अशी एक चीर द्यायची मधून. दहा बारा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, त्या आता मिक्सरला काढून घेते. तीळ शेंगदाणे मिक्स केलेले आहेत, भाजलेले आहेत शेंगदाणे पण आणि तीळही. हे आपण आता मिक्सरला टाकून घेऊ. आणि आपण आता सुके मसाले घेतोय. त्याच्यात आपण हे घेतलंय बघा, दोन चमचे मिरची पावडर, किचन किंग मसाला घेतला आहे एक चमचा, एक चमचा घरगुती मसाला, कांदा लसूण मसाला एक चमचा आणि अर्धा चमचा हळद घेतोय आपण. चवीनुसार मीठ टाकतोय. आता हा मसाला आपण थोडासा जाडसर फिरवणार आहे, जास्त बारीक नाही करायचा.
हे बघा, आपण आता हा मसाला इथं टाकून घेतोय. पहा, पाहू शकता तुम्ही, जेवढा लागेल तेवढाच आपण यूज करणार आहे. आणि नंतर भाज्या करू, भेंडी, भरलेली भेंडी, गिलके, वांगे, हे सर्व भाज्यांना हा मसाला कामात येतो. तुम्ही पाहू शकता. आता कोथिंबीर टाकतोय, तेल टाकून घेऊ, चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे बघा, पाहू शकता तुम्ही. हे बघा, असा मसाला भरून घ्यायचा. तुम्ही नवीन असणार तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. हे पहा, असे गिलके भरून घ्यायचे. तर सर्व गिलके मी असे भरून घेते. या मसाल्यामध्ये सर्व साहित्य टाकलेलं आहे आपलं. हे पहा, आता आपण असे गिलके भरून घेऊ. सारखा गाड्यांचा आवाज येत असतो. हा मसाला तुम्ही बनवून ठेवला ना, एक महिनापर्यंत खराब होत नाही. फ्रीजमध्ये ठेवायचा, कारण आपण त्याच्यात लसूण वापरलेला आहे ना, मग तो जास्त दिवस बाहेर नाही राहू शकत. बाहेर एकच दिवस राहतो, तर फ्रीजमध्ये ठेवा आणि नक्की असा मसाला तुम्ही बनवा. हे बघा, असे गिलके भरून घेतलेत आपण सर्व, पाहू शकता तुम्ही. दीड पडी तेल टाकते. गिलक्यांना जास्त तेल चांगलं नाही लागत, ओरडतात आमच्याकडे तेल जास्त झालं की. <laughs> या मसाल्यामध्ये जिरंही टाकलेलं आहे मी, पण व्हिडिओ स्किप झालाय. तेल गरम झालं की बघतोय आपण आता. तेल गरम झालं, थोडं जिरं टाकतोय.
आता गिलके सोडून घेऊ. गॅस लो तर मीडियम ठेवायचा. पाच मिनिटं आपण आता वाफ काढून घेणार आहे झाकण ठेवून. मसाले चिपकू नये ना म्हणून आपण थोडा पाण्याचा वापर करतोय, एक दोन चमचे, जास्त नाही. पुन्हा झाकून ठेवू. हे बघा छान वाफ आलेली आहे, मस्त गिलके शिजत आलेत आपले आता. हे बघा पाहू शकता तुम्ही. थोडा मसाला उरलेला आहे ना तेही टाकून घेऊ वरून. अजून आपण थोडं पाणी टाकतोय, हे पहा. अजून पाच मिनिटासाठी आपण झाकून ठेवणार आहे. झाली का भाजी आपण बघू आता. हे पहा पाहू शकता तुम्ही. थोडं परतून घेऊ आता. कोथिंबीर आपण मसाल्यात वापरलेली आहे. अजून आपण पाच मिनिटं ठेवणार आहेत. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.
अशा चमचमीत झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी Swadisht Menu चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.